नवी मुंबईतील सीवूड्स आणि बेलापूर परिसरातील विविध नागरी समस्यांवर आवाज उठवत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 27 जून 2025 रोजी सकाळी ढोल वाजवा मोर्चा काढला होता. सकाळ भवनपासून बेलापूर रेल्वे स्थानक ते बेलापूर अविभाग कार्यालयपर्यंत मोर्चा निघाला. या आंदोलनाचं नेतृत्व मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी केलं होतं. मोर्चात महिलांसह नागरिक, पदाधिकारी आणि पर्यावरण प्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. पहिल्याच पावसात बुडली नवी मुंबई, डांबर कमी खडी जास्त, खड्डेच खड्डे रस्त्यावर अशा घोषणांनी पालिकेच्या भोंगळ कारभारावर मनसेने सडकून टीका केली. मोर्चा संपल्यानंतर परिमंडळ 1चे उपायुक्त सोमनाथ पोटरे, विभाग अधिकारी अमोल पालवे व विविध विभागांचे प्रमुख अधिकाऱ्यांना मनसेने 83 समस्या नमूद असलेले निवेदन दिलं. पावसामुळे पाण्याखाली गेलेले रस्ते, निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण, तडे गेलेले सिमेंट रस्ते, बंद पडलेलं पाळणाघर आणि ड्रेनेज समस्या यासारख्या मुद्द्यांवर ठामपणे आवाज उठवण्यात आला. मनसे शहर सचिव सचिन कदम यांनी डांबरीकरणाच्या कंत्राटदारांना बदलण्याची आणि सिमेंट रस्त्यांची कोर टेस्टिंग करण्याची मागणी केली. तर महिला सेना शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ यांनी पोलीस लाईनमधील ड्रेनेज तात्काळ दुरुस्त करण्याची गरज मांडली. अमोल आयवळे, भूषण कोळी, सविनय म्हात्रे आणि उमेश गायकवाड यांनी विभागनिहाय प्रश्न मांडत अधिकाऱ्यांना जाब विचारला. या आंदोलनानंतर पालिका अधिकाऱ्यांनी अनेक समस्या तात्काळ सोडवण्याचे तर काहींसाठी वेळबद्ध प्रस्ताव तयार करून कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन दिलं आहे. या भव्य मोर्चामध्ये महाराष्ट्र सैनिक आणि मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते, ज्यामुळे संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. Madhuri Kamble, news RTR, Navi Mumbai.